ठिकाणी भांडण सुरू केलेलं आहे. खूप मोठी रहदारी या ठिकाणी होत आहे. मात्र गेली अनेक दिवस झाले तरी हा या ठिकाणी जो पूल करण्याचं काम चाललं आहे या ठिकाणी नालीचा, तो अद्याप या कंपनीने काढलेला नसल्यामुळं अशा प्रकारचे वाद या ठिकाणी दिवसभरातून अनेक वेळा होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघतोय आपण की कशा प्रकारे गाड्याच्या रांगा लागत आहेत. अगदी 5-5 मिनिटाला, 10 मिनिटाला, 20 मिनिटाला अशा प्रकारचं गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्याला दोष कसा एवढा ट्रॅक्टरवाल्याला ते आखली त्या गुत्तेदाराचा ट्रॅक्टर आहे.
त्याचं झालंय काय ते मामा पलीकडले बोलायला ते झालंय काय?
त्यांचं काय म्हणजे रिक्षा मरत होता ना, काय झालं म्हणजे ते थांब म्हणतोय, पण ते जोरातच आलाय, जोरातच आलाय. रिकाम्याला काय करायचंय? आपण कुठं ट्रॅक्टर रोजानं काम करतो, कशाला शानपणा पाहिजे? ते कुठे दाराचं ट्रॅक्टर आहे त्या रोडवाल्या, त्याच्यावर त्याला वाटतं मी शहाणाच आहे. जोरात आलाय, ते सांगतोय मी.
<laughs> या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाला आहे. हा ट्रॅक्टर चालकानं ट्रॅक्टर रस्त्यात थांबवल्यामुळं वाद सुरू झालेला आपण बघतोय. या सर्व प्रकाराला ही एचपीएम कंपनी जबाबदार असलेली आपल्याला दिसते आहे. अत्यंत ढेपाळलेलं काम आहे यांचं. कुठलंही काम वेळेत करत नाहीत आणि लवकर करत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारचे वांदे या रस्त्यावर होत असताना अनेक ठिकाणी दिवसभरातून पाहायला मिळत आहेत.
बारक्या गाड्यावाले बी बघा ना किती घालायले.
त्याचा पहिल्या ते उभा करायचं, ते लांब वर घेतलं लगेच. ते थोडी आलता रिक्षा आहे, तुमच्याच होता ना रिक्षावाला.
एचपीएम कंपनीचे अनेक किस्से आपल्याला केज शहरामध्ये पाहायला मिळत आहेत दररोज. या रस्त्याच्या बाजूला हे नालीचं काम चाललं आहे. या नालीमुळं अनेक ठिकाणी रस्त्यावर शेततळे झालेले आपण बघितले आहेत. अनेक तळे रस्त्यावर दिसत आहेत. तर हा दुसरा प्रकार या ठिकाणी कानेड रोडला संत भगवान बाबा चौकामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. ही नाली अर्धवटपणे करून त्यांनी सोडली आहे, मात्र या नालीचं काम पूर्ण होत नसल्यामुळं अत्यंत अपुरा असा रस्ता या ठिकाणी राहिला आहे आणि त्यामधून असे वाद दिवसभरामध्ये अनेक वेळा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे.